नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय पाहताय शेजो न्यूज आणि व्ह्यूज. मंडळी, नॅशनल सेंटर फॉर परफॉर्मिंग आर्ट अर्थात एनसीपीए ग्रंथालय, कौटिल्य मल्टिक्रिएशन आणि बोधगया प्रॉडक्शन यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या 17 मार्च रोजी लोकमान्य टिळक यांच्या आठवणी आणि आख्यायिका या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार संपादक पद्मश्री कुमार केतकर यांच्यासह लोकमान्य टिळक चरित्राचे अभ्यासक आणि टिळकप्रेमी शैलेंद्र रिसबुड सहभागी होणार आहेत. लोकमान्य टिळक आणि त्यांच्या जीवनातील तीनचा योग या आगळ्या विषयावर रिसबुड आपले विचार मांडणार आहेत. टिळकांच्या जीवनात तीन अंक, अक्षर आणि वार याला महत्त्वाचं स्थान होतं. त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना, प्रसंग हे तीन भोवती गुंफलेले असल्याचं रिसबुड यांनी सांगितलं. मुंबईत सरदार गृहात लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांची तीन वेळा झालेली भेट, टिळकांनी सुरू केलेल्या केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांची नावं तीन अक्षरी, त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना घडल्या तो वार बुधवार म्हणजे पुन्हा तीनचा संबंध, अशा इतरही अनेक घटना प्रसंगातही तीनचं स्थान होतच होतं. याच कार्यक्रमात आपण त्याची माहिती संदर्भ सांगणार असल्याचं रिसबुड म्हणाले. ज्येष्ठ पत्रकार संपादक कुमार केतकर यांचं लोकमान्य टिळक यांच्यावर प्रमुख भाषण होणार आहे. लोकमान्य टिळक यांचे अनुयायी सदाशिव बापट यांची निर्मिती असलेले लोकमान्य टिळक आठवणी आणि आख्यायिका हे तीन खंड काही वर्षांपूर्वी प्रकाशित झाले होते. लोकमान्य टिळक यांच्या स्मृती शताब्दी वर्षानिमित्त 2020मध्ये परममित्र प्रकाशनाने हे तीन खंड पुन्हा प्रकाशित केले. एनसीपीएतील कार्यक्रमात डॉक्टर सुजाता जाधव, कुणाल रेगे हे या तीन खंडातील काही भागांचं अभिवाचन करणार आहेत. हा कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता एनसीपीए नरिमन पॉईंट इथं होणार असून कार्यक्रमासाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर मुक्त प्रवेश आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर पुढे पाठवा, लाईक करा आणि शेजो न्यूज अँड व्ह्यूज हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका अशाच नव्या कार्यक्रमात. नमस्कार.